सगळ्यांना बसावं लागते. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर तिथं चर्चा नव्हते, तिथं आदेश दिले गेले की तुम्ही सहा सीट लढायचे, तुम्ही आठ सीट लढायचे, बाकी सगळे भाजप लढणार. हाच तर फरक आहे लोकशाहीमध्ये आणि दडपशाहीमध्ये. भाजपकडे दडपशाही आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेनेकडे लोकशाही आहे. पूर्वीपासून हेच म्हणत आलेलो आहे की बी जे पी कधीही लोकनेत्याला जवळ करत नाही आणि जवळ केलं तरी त्यांची ताकद संपवते. ज्यांचे जे काही मित्रपक्ष असतात त्यांची हळूहळू ताकद संपवते. तुम्हीच बघून घ्या की सहावर अजितदादा मित्रमंडळाचे सर्व नेते लोकसभेसाठी लढणार आहेत. सहा आकडा हा थोडासा कमी वाटतो. शिंदे गटाचा आकडा दहा आहे, बारा बारा लढतील असं मोठ्या मोठ्या आवाजात हे सगळेच म्हणत होते, पण आता सहावर कुठे थांबावं लागतंय. म्हणजे विधानसभेला या सगळ्याच नेत्यांना आणि त्यांच्या आमदारांना भाजपच्याच तिकिटावर लढावं लागेल हे कुठे.